नमस्कार, सुर्वे बाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. सर्वांच्या घरोघरी गणपती आलेले आहेत. त्या गणपतीला नमन करून माझ्या या व्हिडिओला मी आज सुरुवात करते. माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. आज मी अशी एक भन्नाट गुणाकाराची पद्धत घेऊन आली आहे की ती पद्धत तुम्हाला सगळ्यांना नक्की आवडेल. पद्धतच अशी आहे की 11 या संख्येने कोणत्याही दोन अंकी संख्येला जर तुम्ही गुणलात तर तो गुणाकार न करता अगदी सहज सोप्या पद्धतीने एक छोटीशी बेरीज करून तुम्हाला ते 11ने त्या संख्येला, कोणत्याही संख्येला दोन अंकी हा मात्र, म्हणजे अगदी 10पासून तुम्ही 99पर्यंत कोणत्याही दोन अंकी संख्येला त्या पद्धतीने जे आता शिकवत आहे, अगदी गुणाकार न करता फक्त एक साधी सोपी बेरीज करून आपल्याला तो गुणाकार करायचा आहे. तुम्हाला ही पद्धत नक्कीच आवडेल. तर चला आपण लगेचच सुरुवात करूया, 11चा गुणाकार कसा करायचा. तर पाहूया, 11 या संख्येने कोणत्याही दोन अंकी संख्येला गुणण्याची एक ही भन्नाटच ट्रिक आहे. म्हणजे 11ने तुम्ही कोणत्याही संख्येला गुणताना त्यांचा तुम्हाला गुणाकार करायची गरजच नाही. अगदी साधी सोपी, म्हणजे ज्या दोन अंकी संख्येला गुणायचं आहे 11ने त्यांची फक्त बेरीज करून तुम्हाला तिथे मांडायची. कशी ते आता तुम्हाला मी दाखवते, म्हणजे तुमच्या सहज लक्षात येईल. आता हे 11 मी घेतले पहिले, कारण 11ने आपण गुणायचं आहे म्हणून. तर 11ने मी पहिली सर्वात लहान दोन अंकी संख्या म्हणजे 10 पासून सुरुवात करते. 11ने 10ला गुणायचं आहे, तर मग काय करायचे, हे जे 10 आहेत ना ते मांडायची पद्धत दाखवते तुम्हाला मी. हे अशी लिहायची, हा 1 इकडे लिहायचा, 0 म्हणजे जो एकक स्थानी 0 आहे तो मी लिहिला, दशक स्थानी जो 1 आहे तो मी इथे लिहिला म्हणजे शतक स्थानी, आणि मध्ये जे दशक स्थानी आहे ना तिथे काय करायचं, ह्या दोघांची बेरीज. आता 1 आणि 0ची बेरीज काय होते, 1, म्हणजे हा 110 हा झाला ह्यांचा दोघांचा गुणाकार. म्हणजे मी कुठेही गुणाकार केलेला नाही, 11 आणि 10चा गुणाकार न करता मी 110 लिहिलेलं आहे. आता हे तुम्ही म्हणाल हे तर काही अगदी सोपं आहे, 0 लिहिलं आणि 11 एके 11 लिहिले झालं. आता पण मी नंतर काय सांगितलं, दोन अंकी कोणतीही संख्या ते आपण घेऊया. आता समजा आता मी 11ने 11लाच गुणलं, तर परत हे अंक तसेच लिहायचे, हा 1 आणि हा 1, हा एकक अंकी एकक स्थानी लिहिला, हा लिहिला मी शतक स्थानी, आणि मध्ये जे दशक स्थानी तिथे काय करायची, ह्या दोघांची करायची बेरीज. 1 आणि 1 किती झाले, 2, म्हणजे 11चा स्क्वेअर जो आहे तो किती आहे, 121 आहे ना. अगदी सोपी पद्धत. आता जाऊया आपण थोडं मोठ्या अंकाकडे. 11ला मी आता ही 15 घेतली, 15ने गुणूया 11ला. आता हे 15 मी सांगितलेल्या पद्धतीने मांडायचे, एकक स्थानी लिहिले आणि शतक स्थानी लिहिले आणि दशक स्थानी दोघांची करायची बेरीज. 1 आणि 5 झाले 6. हे झाला दोघांचा गुणाकार. 11 गुणिले 15 बरोबर 165 आहे ना, अगदी सोपी. 11ला मी आता थोडी मोठी संख्या घेऊया, 27 घेतले.
त्याच पद्धतीने आपल्याला लिहायचे आहेत. म्हणजे हे जे दोन अंक असे लिहायचे आणि मधल्या स्थानी ह्या दोघांची बेरीज लिहायची. 2 आणि 7ची बेरीज झाली 9. म्हणजे 11 आणि 27चा गुणाकार आला 297. किती सोपं आहे बघा गुणाकार. तर तुम्ही ही पद्धत कधी शिकला असाल माहीत नाही, पण आता ही जी पद्धत माझी आवडली तर नक्की लाईक करा. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, कारण आता ह्याच्या पुढे मी तुम्हाला जे शिकवणार आहे ते म्हणजे आत्तापर्यंत आपण ही जी बेरीज बघितली ती 9पर्यंत, म्हणजे आता तुम्हाला अजून एक दाखवते बघा. हां, आता 11 गुणिले घेतले 24 घेतले. हां, मी तर हे 24 हे असे मांडले, 2 आणि 4 मध्ये दोघांची लिहिली बेरीज 6 आली, म्हणजे एक अंकीच आली बेरीज. म्हणून आपण लिहिले इथे 6 आहे, तिथे 9 आहे, 6 2 1, म्हणजे 9पर्यंत, कारण 1 ते 9पर्यंत जे अंक आहेत ते एक अंकी आहे. पण जर ह्या दोघांची बेरीज म्हणजे 11 गुणिले मी आता घेतले समजा 37 घेतले, 11 गुणिले 37 घेतले, तर 37ची किती बेरीज येते? 3 आणि 7 किती येते? 10, म्हणजे 2 अंक आले. मग अशा वेळी काय करायचं ते बघा, मग शिकवते. मग आता हे 7चे एकक स्थानचे 7 तसेच लिहायचे, पण दशक स्थानचे 3 जे आहे ते शतक स्थानी लिहायचे नाही. का बरं? कारण हातचा एक आला ना, कारण 7 आणि 3 किती झाले? 10. 10चा लिहायचा 0. हां, आणि जो हातचा एक आला तो ह्या पुढच्या अंकात मिळवायचा. 3 आणि 1 झाले 4. म्हणजे त्यांचा जर गुणाकार करायचा असेल तर तो ह्या पद्धतीने करायचा. 407 हे आलेलं आहे उत्तर. समजलं का? आता आपण तुमच्या लक्षात आलं का मी तुम्हाला काय सांगितलं? जर तुम्हाला 9पर्यंत अंक जर आलेले आहेत तर तुम्ही लिहू शकता मध्ये, पण 9च्या पुढचा अंक आला 10, 11, 12, हे काय झाले? हे 2 अंकी आहे. मग ते 2 अंकी जसेच्या तसे लिहायचे नाही, तर काय करायचं? तर पुढच्या अंकामध्ये जो दशकस्थानचा अंक आहे त्याच्यामध्ये तो हातचा मिळवायचा आणि उत्तर काढायचं. आता मी पुढचा अंक घेते 11 गुणिले मी घेतले आता समजा 44, 11 गुणिले 44. मग आता ही यांची बेरीज 8 येते, मग काही गरजच नाही. मग 4 4 असे लिहायचे आणि मध्ये लिहायचे 8. हे झाले उत्तर झालं 484. म्हणजे 11 गुणिले 44 यांची किती झाली, गुणाकार किती झाला दोघांचा? 484. आता त्याच्या पुढचं म्हणजे मोठी संख्या घेते. तुम्ही म्हणाल आतापर्यंत लहानच घेतले, आता मोठी घेते, 56 घेते. 11 गुणिले 56 म्हणजे 56ला 11ने जर गुणायचा आहे तर तो गुणाकार कसा करायचा पाहूया. आता 56चे जे एकक स्थानी 6 आहेत ते 6 मी लिहून घेतले. दोघांची आता बेरीज आली 11 आली, तर 11 मला मध्ये लिहिता येणार नाही, तर मी 11चा 1 लिहिणार आणि जो 1 आहे तो पुढच्या ह्याच्यामध्ये दशकस्थानच्या अंकामध्ये मिळवणार. मग त्यांची किती झाली? 5 आणि 1 6.
सोपं आहे हे पण एकदम, कुठे कठीण आहे, एकदम सोपं आहे. म्हणजे फक्त दोन अंकी लक्षात एवढंच तुम्हाला ठेवायचं आहे की ह्या दोन अंकांची बेरीज जर दोन अंकी आली तर जो पुढचा दशक स्थानचा अंक आहे तो ह्या दशक स्थानच्या अंकामध्ये मिळवून लिहायचा आहे. आता ह्याच्यापेक्षा मोठा अंक घेतला मी, समजा 78 घेतले, 78चे 8 लिहूनच घ्यायचे आहेत, एकक स्थानच्या अंकाला काही करायचं नाही आहे. या दोघांची बेरीज झाली 15, 7 आणि 8 ह्या दोन अंकांची बेरीज किती झाली 15. मग 15चे लिहायचे 5 आणि पुढचा जो एक आहे दशक स्थानचा हातचा, तो हातचा ह्या आपण 7मध्ये मिळवायचा. मग 7 आणि 1 किती झाले 8. किती आलं उत्तर 858. म्हणजे 11ला जर कितीने गुणलं मी 78, मोठी संख्या घेतली, पटकन गुणाकार आपल्याला ह्याचा जमत नाही आणि इथे आपल्याला गुणाकारच करायचा नाही, फक्त बेरीज करायची आहे. आता 11ला मी जर 84 ने गुणलं तर काय करायचं आहे, एकक स्थानचा हा 4 तसाच लिहायचा आणि दशक स्थानचे 8 जे लिहायचे आहे त्याच्यामध्ये हातचा मिळवायचा. म्हणजे 8 आणि 4 झाले 12, 12चे 2 इथे लिहून घ्यायचे आणि हातचा एक ह्याच्यामध्ये मिळवायचा. किती झाले 9, 924. आता मी 11ला तुम्हाला 93ने गुणून दाखवते. 3 लिहिले, आता दोघांची बेरीज आली लक्षात आपल्या, 9 आणि 3 झाले 12, मग 12चे लिहिले मी 2, हातचा आला 1, 9 आणि 1 झाले 10. किती उत्तर आलं 1023. आता शेवटची संख्या घेऊया, 11ला आपण 99ने गुणूया. 99चे 9 लिहिले मी, दोघांची बेरीज काय बघितली तर किती आली 9 आणि 9 18, मग 18चे लिहायचे 8 आणि हातचा 1 ह्याच्यामध्ये मिळवायचा, 9 आणि 1 झाले 10. किती उत्तर आलं 1089. आहे ना एकदम सोपी आहे पद्धत. आवडली तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.